केंद्रीय मंत्री अमित शहा छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर महायुतीच्या जागावाटपावर चर्चा होण्याची शक्यता जे पी नड्डा नागपूर दौऱ्यावर भाजपच्या नमो युवा महासंमेलनाला लावणार हजेरी मावळ मतदारसंघासाठी उद्धव ठाकरेंनी कंबर कसली पनवेल खालापूर उरणमध्ये ठाकरे घेणार सभा राष्ट्रवादीच्या बँक खात्यावरून वाद शरद पवार गटानं खात्याचे व्यवहार करू नये अजित पवार गटाचं बँकेला पत्र मनोज जरांगे पाटील सोलापूर दौऱ्यावर जिल्ह्यातील मराठा बांधवांशी साधणार संवाद ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर दुपारी पत्रकार परिषद मनोज जरांगेंकडून सरकारला नऊ मार्चला नवा अल्टिमेटम आचारसंहितेपूर्वी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्याची मागणी समृद्धीच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण भरवीर ते इगतपुरी टप्पा आजपासून सेवे <णुणीव> कल्याण तलोजा मेट्रो मार्गाचं भूमिपूजन दोन हजार सत्तावीस पर्यंत काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट सत्तावीस गावांना मेट्रो मार्गांचा फायदा होणार <णुणीव> <णुणीव>